नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर अशी शहाण्यांची म्हण नाही नदीला माहेर अशी शहाण्यांची म्हण नाही नदीला माहेर काय सांगू रे बाप्पा तुम्ही आंधळ्याचे चेले काय सांगू रे बाप्पा तुम्ही आंधळ्याचे चेले नदी माहेराला जाते म्हणूनहीच चा जग चाले सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर तरी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन नदी तरंगत जाते पंख वाऱ्याचे लावून नदी तरंगत जाते पंख वाऱ्याचे लावून पुन्हा होऊन ले करू नदी वाजवी ते वाळा पुन्हा होऊन ले करू नदी वाजवी ते वाळा पान्हा फुटतो तो डोंगरा आणि येतो पावसाळा पाना फुटतो तो डोंगरा आणि येतो पावसाळा आणि येतो पावसाळा